आईला म्हातारा बसलेलं दिसतंय गड्या. गप्पा व्हायच मारतो म्हाताऱ्या संग व्हायच, जुन्या माणसात बसल्यावर कळतंय. बाबा आलतो तुमची गाडी गेला, बसू व्हायच.
का रे पोऱ्या, का काय काम काढलं? बस की.
अहो आलतो फिरत फिरत म्हणलं काय चाललंय बघावं.
काय चालायचं काय चालायचंय तवा?
कसल्या विचारात पडलाय, कसल्या विचारात पडला होता तुम्ही आता?
काय नाही ते तुझा बाबा नाना,
ना आमचं ना ना होय ना ना लय वाईट आहे.
तुमचंच नाना की का आमचं का मग? लय वाईट नाना, मी नाना खास जोडीदार, जीवातलं जीव, मग काय तर.
काय बोलताय? होय आईला सांगा की वाईट चार गोष्टी तुमच्या काळातल्या मग.
हे तुला सांगून जमते ते का?
अहो सांगा का व का व तुमच्या नातवानी मी आहे की सांगा की.
नातवानी असला तरी नाना मला लय शिकलं परत सांगितलं.
नाही नानाला कशाला सांगायचं तेव्हा,
सांगतो तुला.
सांगा की.
अरे आम्ही मिशन बनवलंय तसलं घड्याळाचं,
कधी?
तुला काय माहित आहे मग?
ए सांगा की राव, का हो सांगा की. तुमचं काम मी तुमचं काम मी ऐकतो पण मला सांगा की.
नाना तुला सांगतो, मिशन बनवलंय आपण, भूतकाळात जातो डायरेक्ट डायरेक्ट हा डायरेक्ट भूतकाळात.
डायरेक्ट भूतकाळात? होय आईला मला दाखवा की कुठं आहे मशीन ती.
हो तुला दाखवून काय करू आम्ही, घेऊन बिऊन जाशील तू.
ए का हो का हो बाबा? नाही नाही बाबा एकच दिवस वापराय दे की.
एकच दिवस नाही नुसतं बघून यायचं तिथनं, हातबीत लावायचा नाही सांगतो.
टाइम मशीन म्हणजे तसलं त्या पिक्चर मध्ये होत तसलं टाइम मशीन म्हणजे असं असं केलं की भूतकाळात जायच.
त्या पिक्चर मध्ये होत भूतकाळात जायचं.
आ आईला एवढं तुम्ही मोठं आहे का?
मग काय तुला काय अजून माहितच नाही ना ना तुला काय सांगितलं नाही का नाना स्टोरी ऐक तू.
आईला तुम्ही लयच प्रयोगशील दिसताय राव.
मग लय नाना मी काच जोडीदार,
अय, मला द्या की एक दिवस वापरायला राव.
एक दिवसच न्यायचं,
अं, कुठे ठेवले दडून?
कोणाला सांगायचं.
अहो खरंच नाही सांगत, अजिबात सांगत नाही कोणाला.
माझं घर पडकं माहित आहे का? पडकं हा तिथं हाय पडलेलं घर, मागणं बीत बीत पडली तिथं हाय कोपऱ्यात ठेवलंय.
माळावरच करू. बर हो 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 बर अय, मला द्या की राव.
हा मी नाही देणार, तुझी तू जाऊन आणायचं, पडकच आहे फक्त कोणाला सांगायचं.
कोणालाच नाही सांगत, अं, पण मला एकच दिवस द्या प्लीज.
चालतंय घेऊन जा
तुमचं मी सगळं काम करतो पण द्या.
पोऱ्या आहे का?
का बघू वय तुम्ही नानाला सांगचाल राव.
हा नाही सांगत ना, कशाला मी सांगतोय तुला का नाही सांगत तर काय.
बघा नाही तर तुमचा खास जोडीदार आहे. नानाचीच काल आणली होती मी खिशातली.
होय काय ला का नानाला काय मारायला बरं का.
नाना कशाला कळून द्यायचं या, लागते तेवढीच घेतो मी.
होय बरं असं दे, दोन मध्ये दोन डबल घे.
हम्म डबल घेऊ होय. चुना किती लाव?
चुना थोडाच लाव, लय नको लाव, लय लय जाणार.
होय का? गायच्या शिवाय मजा नाही बरं का.
हो
धरा म्हण नका बरं का.
नाही नाही कशाला म्हणतोय तो.
ठीक आहे, टाका की.
टाकतो.
बरं जाऊ का मी?
जा.
चालवायचं म्हणलं मला.
जमत जमत जा.
साईडचं बटन फिरवायचं नसतं.
साईडच फिरवायचंय त्याला, काय लय करायचंय.
बरं जातो. उद्याच्या देत तुमचं तुम्हाला गाड्या माघारी.
चालतंय, नक्की दे, नाही तर तिकडेच फरार हो मग जमलं.
भूतकाळात जाणार आणि बघणार आहे तुमच्या दोघांची करामत काय केले तुम्ही ते.
बर चालतंय, बघून ये बघून ये तुझ्या नानाची करामत बघ पहिली.
जाऊ का? जातो मी आता, बघतो तुमचं कारनामा सगळंच काय काय आहे ते.
चालतंय जा.
आलो माघारी.
बर बर कर बंद.
आमच्या नानाचं लयच वाईट करामती आहे त्याकडे. आईला जातोच माळावाल्या घरी जातो आणि बघतोच काय विषय आहे नेमका ती. गाव तर गावलं गाड्या, पण थापा तर नसेल ना मारत ही. नाही मारणार बघा थापा ती. बघूच चल. घर तर जुन्या काळातलं वाटतंय गाड्या, लय पडलं या. कुठं ठेवलं असेल रे? आईला भूताचा वाडा असल्यावर दिसतंय या. म्हाताऱ्याने गंडवून नाही मध्ये जमलं. आईला हा बाय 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 बाय. ओ गावलं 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 गावलं. आईच्या गावात नाना लय वाईट आहे गाड्या. आईला कसलं डिझाईन आहे ह्याची असली. टाइम मशीनच आहे गाड्या. टाइम मशीनचं घड्याळ खतरनाक आहे गाड्या. घालूनच बघतो एकदा. आमच्या नानाच्या करामध्ये बघतो आणि बारकेपणी मी कसला दिसतो ती बी बघतो. आईला लयच वाईट काम आहे. आईला एकट्याला काय कळायचं नाही, जर फसलो तर लय अवघड होईल. दाद्याला फोन करून बोलवून घेतो. दाद्या म्हणजे आपला खास जोडीदार. हॅलो, अरे दाद्या कुठं आहे? अरे तर आमच्या माळावरच्या घरी ये, जुन्या घरी. अरे तू ये तरी लवकर, तुला मी सांगतो काय झालं. लवकर ये, चल लवकर चल. ये तुझ्या दोन मिनिटात. ओके.
काय हो का काय चाललंय? कशाला बोलावलं?
लागा दादा तू वाऱ्यावानी झाला.
कशाला बोलावले तू? म्हटलं तू काय काम असेल.
अरे आमचं नाना आहे का नाही, नाना नाना ती म्हातारा नाही बाबा, ती झाडाखाली बसत ती.
हा, ती झाडाखाली
दोघांनी टाइम मशीन बनवली तसली.
कसली
ही घड्याळ ती आहे.
ही
अरे हो तर सांगतो, भूतकाळात जातोय तर.
भूतकाळात बघू बरं, चल
हो तर आपण बारक्यापणी कसं दिसायचं बघायचं का?
बघायचं.
दाद्या बटन दाबून बरं का मधलं कुठलं, परत गोळवळ नाही तर नेतील आदिवासीच्या काळात.
ये ये उद्या शाळेला येणार आहे का? येते की. कुस्ती करता का? चल चल.
खेळ.
आईला अय दादिया, अरे पण तू कुठला आहे याच्यातला?
अरे मला काय गेलाय लागा, मी पडायला दिसतो या.
आईला आईला ही माझ्या वणीच आहे.
ती माझ्या होती.
आईला कसला भारी दिसतो रे मी.
आपण बी आधी कुस्त्या खेळायचो की.
आईच्या गावात तिकडे रे.
आपण बी आधी.
आईला दाद्या तुला लय ताकद दिसती का नो?
लका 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 लका.
ऐक ना का नो दाद्या.
येऊ का?
आईला दाद्या पटकळ किती मला ह्यांच्यावानी.
अयो
आईच्या गावात तिकडं लयच भारी दिसतंय या. आईला दाद्या बारकेपणीच चांगलं होता.
लका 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 लका. येऊ का?
ए भांडणं सोडवायची का ह्यांची? भांडणं सोडवायची का? ए भांडणं खेळणार का? ए भांडणं खेळणार का? ए भांडणं खेळणार का? तुम्हाला माहित आहे का तू म्हणजे मी आहे. अरे हो तर,
ही माझी मी आहे.
ए तू कोण आहे?
अरे भूतकाळात आलोय आम्ही टाइम मशीन असल्या.
ए बाबा मला माहित नाही तो.
अरे तू म्हणजे मी आहे.
लका ह्याला काय लका, ही माझी मी आहे इकडे.
इकडे ये. आईच्या गावात तिकडं कसलं दिसतंय या.
तुझं नाव काय?
तुला काय करायचं आपण दोघं.
अय बघ की कसं.
सांग.
ऐ, एक फोटो घ्यायचा का यांच्या संग?
हे नाव सांग की.
एक फोटो घे. ऐ थांबा नका ना, थांबा.
सांग की रे, सांग की रे.
ए थांबा, एक फोटो घेऊ.
परत आपण इथं ना नाही इथं.
परत काय करा, आजच्या दिवस घड्याळ आहे आपल्याकडे. ए बघा जरा हसा. चालेल, जीवन बसून दिसते. जायचं त्यांच्याकडे.
त्यांना आपले त्यांना आपली जादू दाखवायची.
चल बरं जाऊ दाखवू त्यांना. ए सन्या, अरे काय करताय?
हा बसतो. आरती गाड्यावर तसलं कसलं आणलं कुठनं?
ऐ वीस वीस रुपये देणार का तुम्हाला? जादू दाखवतो.
जादू जादू कसले आहे?
देतो.
तुम्ही बारकेपणी कसं दिसायचं बघायचं का?
हो जाऊ.
तुम्हाला भूतकाळात नेतो.
हा दाव.
चला माझ्या मागे या. खांद्या वाट ठेवा.
कुठं?
पुढं जा देव बरा. अरे खांद्या वाट ठेवा, तुला बसायला नाही पटकुळी.
खांद्या खांद्या
असा हात ठेवा, असा असा पुढं हात करून, पुढं हात करून. अरे माझ्या खांद्या हात ठेवा.
असं ठेव की.
ऐला हात ठेवला ना तुम्ही व्यवस्थित.
ठेवला घेऊ का?
हात सोडायचा नाही बरं का चुकता चुकता कुठं.
नाही सोड. सुटल्या
चुकला मग.
सुटल्यावर मग तुझा तर डायनासोरच्या काळात.
डायनासोर.
हा पॅक धरा, पॅक धरा.
हा हा
आपण दहा वर्षांनी मागं चालूया बरं का.
दहा वर्षांना इतक्या माग
दहा वर्षांनी मागं चालूया. हात सोडायचा नाही फक्त.
माझा सुटा लागलाय ना.
तो का आपण दोघं दाद्या मागाच मागाशी येऊन गेलो तू.
होय नको. मी अरे मी बी दिसतोय तो.
मी जा भेटा त्यांना.
आला का नो गोटा किती ती बरं काही.
यार काय भेटलं जाय.
होय यार, कोण आहे तू? होय तू कोण आहे?
मी आहे.
बघ मी आई, लावली ते.
होय कोण आहे? हो मी आहे.
होय अरे कुठं आलती या?
अल्ला का मी आहे का तू?
ए कोण आहे?
मी आहे. मी आहे का?
मी आहे का तू?
आपण दोघं आहे का?
वाटायला लागले
मी दिसते काही.
आईला हिला का मोठी दिसती वयस पण.
बिया वाटायला लागले का मला.
मी जायला काही.
नाही नाही लागा
आला का मी आयला का? नका बिवला का इकडे जवळ आहे.
ए बर ए चला, तुम्हाला ती काय ओळख ना ती. चला आपल्या आपल्या दुनियेत बस झालं. ऐका दहा दहा रुपयापुरतं काम झालंय.
चला बस.
चला हात ठेवा पडतीस नाही.
काय का ते
मला अजून आदिवासी काळात जायचं. तुम्हाला आदिवासी काळात नेतो.
आमच्या गोट्या मोडून टाकलेला.
ओय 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 तुम्हाला डायनासोर.
मी दिसतीला का दिला का? मी आयला का?
अरे असं ती भाऊ दिसलं ना.
असू दे.
फोटो काढायचा एक तुम्हाला.
कुठे तिकडे मोबाईल
फोटो काढ इकडे. चला चला फोटो सगळ्यांचा फोटो काढू.
ए इकडे फोटो काढा, फोटो काढा आमचं.
ए आपण बारक्यापणी कसं दिसत फोटो काढू.
इकडे लागा.
चला या या लवकर.
मगाशी तुम्ही आलता की मी ह्याच्यासारखं दिसत होतो.
शिल्पी घे. वळखलं वळखलं वळखलं. हा शिल्पी घ्या, शिल्पी घ्या. हा ए पोरांनो
निघला बाबा निघला.
ए यार, हे जे आपलं तोंड कसं काय दिसते ते?
उद्याच्याला माघारी तू तुम्ही खेळा गोट्या. बघा बघा
लागा ते इडी झाला पुढे.
ए, चला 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 तुम्ही खेळा पोरांनो गोट्या, आम्हाला आदिवासी काळात जायचंय. बस चला.
उड्या हाणू का?
ए, दादी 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 अंगा कुठं बसतोय. हा
मला वाटलं अंगा आता.
त्यांना आदिवासी काळात घेऊन जाऊ.
होय तू म्हणायचं का आदिवासी काळात?
मला इच्छा की मला इच्छा
होयच होयच.
वीस वीस रुपये देणार का?
जाऊ बघाय. दहा हजार रुपये.
लागा असू दे परत देत पन्नास पन्नास जोडीदार परत
बरं जाऊ दे, जोडीदार आहे आपला तुम्ही. खांद्या वाटीवा चला, खांद्या वाटीवा.
असं
हा होय दादी
आलो आलो.
आईला आदिवासी दिसतंय
नका
आईला काय वरडते रे?
येड आहे वाटतं.
मानबीन गेलंय, मानबीन गेलंय काय तुझं?
हे मानबिन
बावळा नाही.
होय थांब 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 थांबा दोन मिनिटं थांबा. अरे गप के थांब गप के.
बिल झाला.
ए हान ना काय. होय का म्हणता साईड करतोय? काय म्हणतो काय म्हणते रे?
आईला काय म्हणते रे? बरं काय म्हणते मला काय कळ नाही.
बोका बिका लागला घ्यायला चोपायचं करवायचं. हे झाडपाला खाऊन, हे झाडपाला खाऊन जगतो बरं का.
बघू बरं थांब जगतंय
आयला कशी बी काय खात असतील रे.
काय येड आहे गपची बाबा, काय डोक्याला ताप
लगा ये वाईट दिसतंय.
चोपायचं काय?
दिलाय?
चोप.
झोपायचं सांग. हा नका बघ सांगतो.
ह्याचं काय बानबिन गेलंय काय?
हा नका.
अरे ह्यांची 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 टीम तर इच नाही ना रे.
अरे हे दिसतंय की रे.
होय अरे आपण जाऊ पळून मारून.
तुम्ही बघा ध्यान द्या.
अरे हान
अय, आली तो कधी आली? ओ यो यो ओय कोयती घेऊन आली ती.
होय, थांब.
पळ पळ मारा आली.
जिंगा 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 जिंगा.
कुठं झालं म्या?
सण्याला काम नाही दगडू चालाय ना.
काय गरज आहे त्याला डवचायची?
अरे मला वाटलं एकटंच असेल.
येऊ का येऊ का चला.
तुझं काय बनवीन गेलंय बे. खाली वाटी हो तुम्ही पडते चला आपल्या दुनियेत मारतील आपल्याला ती.
पळून पळून लय पडला.
ती एक तर आदिवासी माग माग कोयतच घेऊन लागला होता.
मला पटकुळी की माझं लय पाय थरथर. मला पटकुळी माझा पाय थरथर कापते. बसू का?
येऊ का? ह्या घड्याळात काय काय असतं अजून?
हा अरे ह्या गाडीत काय बी करता येते आपल्याला.
चल बरं अजून एक काय काहीतरी कर.
डायनासोरच्या काळात जायचं का?
मला लय बे वाटतं.
अरे काय करते, चल लगेच माघारीच. खांदे वाटी चल पडदिवस ठीक होय खांदे वाट. आईच्या गावात दाद्या कसली हिरो आहे बघ की.
लगा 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 हे आपल्या गाव आहे गावात नाहीच की असलं.
अरे डायनासोरच्या काळात एवढं हिरो होतं, माणसं लई वाईट गाड्या वाट लावली सगळी पृथ्वी.
लगा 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 इतकं हिरो आहे
अरे माणसांनी महिंदा झाड धरली ती.
आपल्या गावात.
दाद्या तू डायनासोर, तू तू डायनासोर.
ए लगा गपकी लगा.
अरे तू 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 दाद्या
येऊ का तुला बोलतो तुला का पटन दपकी येऊ का
दाद्या केवढं मोठं दिसतंय रे.
लगा येऊ का गपकी लगा
आईला पण खतरनाक दिसतंय
येऊ का लगा चल लगा येऊ का बटन दाब.
दाद्या. हा होय दाद्या बस गाड्या बस दाद्या बस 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 लवकर दाद्या बस.
आला आला.
आले.